ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. मधुभाऊ आता घरामध्ये आलेले आहेत. मधुभाऊंची एंट्री झालेली आहे आणि सायली खूप खुश झालेली आहे. अर्जुनचे आभार मानून झालेलेच आहेत, पण आता या सगळ्यामध्ये सायलीला मात्र अर्जुनची माफी मागायची असते, कारण आपण अर्जुन सरांवरती उगाचच काहीतरी आळ घेतला. अर्जुन सरांना यामध्ये आपण नको नको ते बोललो, हे तिच्या मनात सारखं येत असतं. आता अर्जुनने मधुभाऊंसाठी नवीन कपडे आणलेले असतात आणि इतक्यातच अर्जुन सांगतो, तुम्ही मधुभाऊंना गंध लावा आणि आपण मधुभाऊंना आता उटणं लावूयात आणि आपण त्यांना छान अशी आंघोळ घालूयात आणि नवीन कपडे घालून मधुभाऊ आपल्यासोबत दिवाळी साजरा करतील. असं म्हटल्यावरती सायली कंबर खचते आणि छानपैकी मधुभाऊंना उटणं लावायला लागते. या सगळ्या गडबडीमध्ये प्रतिमाचे काही फोटो सायलीसोबतचे जे माळाच्या आड दडलेले असतात आणि जो फोटो चैतन्याच्या हातून पडलेला असतो तो फोटो त्याने पूर्णाईच्या रूममध्ये नेऊन ठेवलेला असतो. पूर्णाई नाही म्हटल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, एक काम करा बरं, पूर्णाईची रूम आहे ना, या पूर्णाईच्या रूममध्ये तुम्ही छानपैकी फ्रेश व्हा आणि त्यानंतर आपण छानपैकी दिवाळी साजरी करू. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हो सायली, पूर्णाईची रूम सध्या रिकामीच आहे आणि मधुभाऊ आज इकडे राहणारच आहेत आणि ते जितके दिवस राहणार आहेत ना तितके दिवस आपण त्यांना पूर्णाईची रूम देऊयात. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, नाही हो, पोरीच्या सासरी मी राहू शकत नाही, मी माझ्या पोरीची भेट घेऊन जाईन. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं म्हणून मला परकं करताय का? या सगळ्यामध्ये तुम्ही मला उगाचच परकं करू नका. मी तुम्हाला जे सांगते ते तुम्ही ऐका. तुम्ही ना आता इथे राहा आणि तुम्ही इथे राहून पाहुणचार घ्या. असं म्हणून ती मधुभाऊंना औक्षण करते. मधुभाऊ खूप छान असे कपडे घालून त्यांचं आता चांगलं असं औक्षण होतं आणि आता मधुभाऊ उदास होतात. मधुभाऊ म्हणतात, बाळा या सगळ्यामध्ये आजच्या पाडव्याला तुला मला द्यायला खरंच काही नाहीये ग. हा बाप पूर्णपणे भिकारी आहे. तुझा बाप खरंच खूप गरीब आहे. यावरती सायली म्हणते, असं काय करताय मधुभाऊ, तुम्ही मला दर पाडव्याला काय द्यायचं माहिती आहे ना? दर पाडव्याला तुम्ही मला 1 रुपयाचं कॉईन द्यायचात आणि आता सुद्धा तुम्ही मला तुमच्या पॉकेटमध्ये असलेलं 1 रुपयाचं कॉईन द्या, हेच आता माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे साऊ बाळा. असं म्हणत मधुभाऊ आपलं पॉकेट काढतात आणि त्याच्यातून सायलीला 1 रुपया काढून देतात.
इकडे तोपर्यंत मधुभाऊंच्या पॉकेटमध्ये सायलीचा खूप जुना फोटो, म्हणजे खूप दिवसांनी सायली मधुभाऊंकडे आलेली असते, तोच फोटो त्यांच्याकडे असतो. इकडे आता मधुभाऊ सांगतात, खरंच जावई बापू, तुम्ही जितकं माझ्यासाठी करताय ना तितकं एक मुलगासुद्धा आपल्या वडिलांसाठी नाही करू शकत. खरं सांग, तुमचे आभार जितके मानू तितके कमीच आहेत. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही मला पुन्हा एकदा परकं करताय का? या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याशी परक्यासारखं वागू नका, मी तुमचा मुलगाच आहे की नाही? यावरती मधुभाऊ म्हणतात, हो खरं सांगू का, एक मुलगा सुद्धा जितकं करत नाही तितकं तुम्ही माझ्यासाठी करताय आणि मला इतका आनंद होतोय ना. असं म्हणत सायली म्हणते, मधुभाऊ चला तुम्ही, मी तुम्हाला पूर्णाईची रूम दाखवते, तुम्ही त्या पूर्णाईच्या रूममध्ये जाऊन आराम करा. ही बघा, ही आहे पूर्णाईची रूम. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, हो बाळा मला माहीत आहे, मी मागच्या वेळेला आलो होतो ना, पूर्णाईची रूम कुठे आहे हे मला माहिती आहे. पण या सगळ्यामध्ये आता मला एकच सांगायचं आहे की मी ना या घरामध्ये नाही राहू शकत. सायली आता मधुभाऊंना घेऊन चाललेली असते. मधुभाऊ म्हणतात, मी राहू नाही शकत इथे. सायली म्हणते, तुम्ही हा माझा हट्ट आहे असं समजा आणि तुम्ही मला हे दिवाळीला गिफ्ट दिलं आहे असं समजा. फायनली मधुभाऊ सायलीच्या इथे राहायला तयार होतात आणि पूर्णाईच्या रूममध्ये जायला निघतात. सायली पूर्णाईच्या रूममध्ये घेऊन येते. सायली जेव्हा मधुभाऊंना पूर्णाईच्या रूममध्ये घेऊन येते आणि मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुम्ही खूप थकला असाल, तुम्ही आता इथे जरासा आराम करा. असं म्हटल्यावरती ती मधुभाऊंना ठेवून जाते. तोपर्यंत तिकडे आता प्रिया माफी मागायला आलेली असते. प्रिया सांगते, कल्पना मामी खरं सांगू का, तुम्ही या घरामध्ये मला येण्यासाठी बंदी केली होती. मी तुम्हाला सांगू का, मधुभाऊंना भेटायला आले. मधुभाऊंना जरी माझ्याबद्दल काही वाटलं नसलं तरी मला मधुभाऊंबद्दल खूप काही वाटतं आणि मी म्हणूनच मधुभाऊंना भेटायला आलेली आहे. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हे बघ, पूर्ण आई तर इकडे नाहीये आणि या सगळ्यामध्ये जे काही ठरवलं आहे ते अर्जुनच्या बाबांनी ठरवलेलं आहे आणि म्हणूनच तू त्यांच्याशी बोल आणि काय ठरवायचं आहे ते ठरव. यावरती अर्जुन सांगतो, हे बघ ममा, तिला मधुभाऊंना भेटायचं आहे ना, भेटू दे की. यामध्ये अर्जुनचा खूप मोठा डाव असतो. आता इकडे सायलीने मुद्दामच थांबण्याची परवानगी दिलेली असते. कल्पना म्हणते, ठीक आहे. यावरती मधुभाऊ रूममधून बाहेर येतात आणि ते सांगतात, साऊ बाळा, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. यावरती सायली म्हणते, काय झालं मधुभाऊ, तुम्हाला काय दाखवायचं आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा, साऊबाळा, आतमध्ये एक फोटो आहे ना? त्यावरती कल्पना सांगते, हो, अर्जुनच्या लहानपणीचा फोटो आहे पूर्णाईंच्या सोबत. परंतु मधुभाऊ म्हणतात, त्यातील छोटी मुलगी? यावरती कल्पना सांगायला लागते, त्यातील छोटी मुलगी म्हणजे ती आमची छोटी तन्वी आहे. तन्वीने ज्या वेळेला अर्जुनच्या वाढदिवसाला इकडे आली होती ना, तेव्हाचा तो फोटो आहे. तेव्हा ते फोटो काढले आणि आमची तन्वी या सगळ्यामध्ये ना जी गेली ती पुन्हा इतक्या वर्षानंतर आम्हाला भेटली. कल्पना सगळी स्टोरी सांगते. त्यावरती मधुभाऊ बोलायला लागतात, तन्वी, तन्वी म्हणजे कोण? यावरती कल्पना सांगायला लागते, तन्वी म्हणजे ही छोटी तन्वी, ही बघा तुमची प्रिया, प्रिया मधुकर नसून आता ही तन्वी किल्लेदार आहे. इथून निघतानाचा हा तिचा फोटो आणि ती निघून गेल्यानंतर आली ती अशी आमच्यासमोर. आता प्रिया खूप गडबडते, मधुभाऊंनी फोटो ओळखला की काय, काय झालं? आणि आता मधुभाऊ विचार करायला लागतात आणि ते सायलीला रूममध्ये घेऊन येतात. रूममध्ये घेऊन आल्यावरती मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली, मला काही तर गडबड वाटते. यावरती सायली म्हणते, गडबड? कसली गडबड? यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, हा फोटो मला तन्वीचा वाटतच नाहीये. यावरती मधुभाऊंना सायली सांगायला लागते, हा फोटो आपल्या प्रियाचाच आहे. म्हणजे या सगळ्यांनी ऑलरेडी ओळखलेला आहे. तिची जन्मखूण ओळखली, तिच्या पायावरती जन्मखूण आहे. मधुभाऊ म्हणतात, कसली जन्मखूण आहे? यावरती सायली म्हणते, खरंच मला काही माहीत नाही. मधुभाऊ म्हणतात, पण साऊ, तुझ्या पायावरती तुळशीपत्र आहे ना? आणि मी सांगू का, मला हा फोटो तुझ्या लहानपणीचा वाटतोय. म्हणजे तू ज्या वेळेला माझ्याकडे आलीस तेव्हा तुझ्या अंगावरती भरजरी कपडे होते आणि आता सांगितलं ना, हा फोटो जस्ट हरवण्याच्या पूर्वी तन्वीने काढलेला आहे आणि हेच कपडे घालून तन्वी इथून बाहेर पडली होती. कारण बड्डेचे फोटो काढून झाल्यानंतर ते तिघजण घराच्या बाहेर पडले. ज्या वेळेला तू मला सापडलीस त्यावेळी तुझ्या अंगावरती हा ड्रेस कसा? यावरती सायली म्हणते, मधुभाऊ, तुमची यावरती काहीतरी गडबड होते. मधुभाऊ म्हणतात, नाही साऊ बाळा. यावरती सायली म्हणते, आता तुम्ही कोणतीही गोष्ट बोलू नका, कारण कसं आहे, या सगळ्यामध्ये कोणी विश्वास सध्या तरी ठेवेल असं मला काही वाटत नाही. यावरती मधुभाऊ म्हणतात, का नाही ठेवणार? मला आता अर्जुनला सांगायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ, तुम्हाला जर का इथे कोणी खोट्यात काढलं तर ते मला चालणार नाही. मधुभाऊ म्हणतात, मला खोट्यात काढू दे आणि काहीही करू दे, परंतु मला हे सांगायलाच पाहिजे. असं म्हणत मधुभाऊ कल्पना आणि प्रताप यांच्याकडे येतात.
त्यांच्याकडे आल्यावरती मधुभाऊ म्हणतात, तुम्ही फोटो दाखवताय ना प्रियाचा, म्हणून हा फोटो मुळातच प्रियाचा नाहीये. यावरती प्रताप सांगायला लागतो, हा फोटो छोट्या तन्वीचा आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, तुमचा काहीतरी गडबड होतेय. यावरती कल्पना म्हणते, गडबड? कसली गडबड? यावरती मधुभाऊ सांगतात, हा फोटो सायलीचा आहे. कल्पना म्हणते, हे सगळं कसं काय शक्य आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, ते मला काही माहीत नाही, पण ज्या वेळेला माझ्याकडे साऊबाळ आली होती, 20 डिसेंबरला ती आली होती. यावरती कल्पना म्हणते, 20 डिसेंबर ही त्याच ॲक्सिडेंटची तारीख आहे. मधुभाऊ सांगतात, हाच फ्रॉक घालून ती माझ्याकडे आली होती. त्यावरती प्रताप म्हणतो, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? मधुभाऊ म्हणतात, मी साऊबाळाचा लहानपणीचा फोटो कसा विसरेन? आता मधुभाऊंच्या पटकन लक्षात येत नसतं की त्यांच्या पॉकेटमध्ये लहानपणीचा सायलीचा फोटो आहे. त्याच वेळेला कल्पना म्हणते, मधुभाऊ काहीतरी आठवा, तुमच्याकडे काहीतरी असं असेल की तुम्हाला आठवेल. यावरती मधुभाऊच्या लक्षात येतं की आपल्या पॉकेटमध्ये सायलीचा एक फोटो आहे. मधुभाऊ म्हणतात, हो आहे, माझ्याकडे एक फोटो आहे. आता मात्र मधुभाऊ सायलीचा आपल्या पॉकेटमधला फोटो काढतात. पॉकेटमधून फोटो काढल्यानंतर कल्पनाला खूप मोठा धक्काच बसतो. कल्पना म्हणते, हा नक्की सायलीचा फोटो आहे की तन्वीचा फोटो आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, तन्वी सायली मला नाही माहिती, हा साऊबाळाचा फोटो आहे एवढंच मला परफेक्ट माहीत आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि आता मधुभाऊंनी खूप मोठा धमाका केलेला असतो, कारण जो छोटा अर्जुन, तन्वी आणि पूर्णाई यांचा जो फोटो इकडे मधुभाऊंनी पाहिलेला असतो त्यात सायली ओळखलेली असते. आणि नुसती ओळखलेली नसते तर त्यांनी पुराव्यासाठी त्यांच्या पॉकेटमधला फोटो दाखवलेला असतो. कल्पना आणि प्रताप हादरतात. प्रिया तिकडे नेमकी आलेली असते. प्रियाही हादरते. प्रियाही हे सत्य बाहेर येऊ नये म्हणून या कारणासाठी ती आलेली असते, परंतु प्रियाचं भिंग फुटलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी फोटो दाखवल्यानंतर पुन्हा पुढे सगळं काय घडणार हे आपण पुढील भागामध्ये पाहणारच आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.